लय करपू नको.
ते तवा जरा हे झालाय ना.
मग जरा कमी कर जाळ, जाळच लागलाय त्याला लई. तो तवा कसा आला?
तर गुड्डाला आज जायचे रिटर्न तिच्या घरी, म्हणून पोळ्या करायला मी पुण्यावरून आलेली फार. काय गुड्डा?
हा.
गुड्डा म्हणली मामी आल्याशिवाय मी जाणारच नाही, त्याच्यामुळे यायला लागलं. म्हणली मी जाणारच नाही तशी तिकडे.
बाई पोळी लई हे झाली बाई.
होऊ दे ना.
आणि मीनाने पुरण लय पातळ केलं होतं, मला डबल हलवायला लागले. मी सर मस्त सगळं पुरण वगैरे हलवून झालं होतं, पीठ मळून झालं, पण मीनाने लय पातळ केलं होतं पुरण.
पण परत हलवायला लागलं.
अरे सांज सकाळीला सून येणार आहे तरी हिचं असं जे कसं व्हायचं ग मीना तू सून काय म्हणा आत्या तुम्हाला येत नाही का काही?
तिकडं बघा ना जरा व्हिडिओ काढता.
होय ग मीना? मीना अगं सून काय म्हणा आत्या तुम्हाला येत नाही काही?
हा
हा कसं व्हायचं मग?
<laughs> मेघा आता अवघड आहे का मीना तू?
ती मलाच म्हणते अवघड.
होय का मीना?
मग गुड्डा आज तुझ्या घरी जायचं, तुला कसं वाटतंय? व्हिडिओ गुड्डा काढी ती बरं का आमची. कसं वाटतंय ग गुड्डा सांग ना.
गप्प बसा ना, काय नको.
आत्या चुडा उतरून पाठवत्यात ना तिकडून,
पार्टी पण त्यांनी नाही उतरवलं.
ते म्हणले तुझी हाऊस नाही व्हायची, मग आल्या उतरून.
त्याच्यामुळे नाही उतरवलं का?
हम्म.
काय काय केली
पूजा पण करायची आज.
कसली
मगच ते अं, हे करायचं, बामण बोलून.
अधून मधून असे हलवीत राहा बरं का, नाही थंड.
ब्राह्मण बोलावणारे असते.
होय आज पूजा आहे काय?
हम्म. हम्म. सहा वाजता.
होय
किती
सहा.
आपली छोटीशी करायची असेल नाही का?
ही हात काय देते?
तर मस्त हो चुलीवर पोळ्या चाललेले, इकडं तिकडं नाही, काही नाही,
मग मला ही भाकरी टाकता नाही
डायरेक्ट चुलीव.
डायरेक्ट चुलीवर.
करावं लागेल.
नाही नाही
त्या पूर्णाचा टोप घाशी ती आता मामी बोल काय तरी.
थोडं पाणी थोडं जर उकळा ठेवलं चांगलं साफ.
काय म्हणता रे? काय न्यायला आले? काय न्यायला आले सांग ना, काय करायचे?
काय हरभरा कोळपायची.
होय तुझी आजी काय करते?
आजी कोळपीची.
होय मग आता तुला कोळपायची म्हणून न्यायला आला का? तर गुड्डाची आता निघायची तयारी सुरू झालेली आहे. पोळ्या भरायला सुरुवात केली तिने. टोपलं फुल भरून पोळ्या घेऊन जायचेत है ना?
हो.
मीठ बीठ सगळं टाकलं का तो?
हा हा.
हळद पण
हळद नाही.
चाळीस पोळ्या आहेत.
चाळीस आहेत का?
टाक अजून टाक.
काय हो?
मिरच्या नाही दिसत.
टाकली ना त्यांनी, वाटून टाकल्यात.
अगं तिथं मिक्सर मध्ये आहे ना. आता मी वाटून नेली मी.
वहिनीने अख्ख्या पोळ्या लाटल्यात आणि हिने अख्खं पुरण तीन किलोचं पुरण वाटलंय असं. पा ह्याच्यावर पाट्यावर नको म्हणते है ना ग?
सकाळी तिने बोलणी केली, मी पुरण वाटून देईन.
पण अशी देईन अशी. काय झालं ग पाट्यावर उठा का चांगलं इतक्या वेळ झालं असतं कधीच.
आता पोळ्या लाटाय पाय आहे का नाही? आता पोळ्या लाटाय पाय आहे का नाही थोडंसं?
आणि मी इथं आहे ना उंडे करून देते या वहिनीला. तर वहिनीचं आता तोंड वाकडं झालेलं आहे, उंडा नाही त्याच्यामुळं मी आता पहिल्यांदा उंडा करून देते वहिनीला.
बांधताना काढू दे ना, काय झालं तुला?
तर गुड्डाने आता फुल टोपलं भरलेलं आहे आणि ती तिची बांधाबांध करायला लागलेली आता.
आता निघायची तयारी आहे.
तयारी सुरू झालेली आहे. आणि पोळ्या चांगल्या टंप फुगतायत चुलीवरच्या. आणि ह्या गुड्डाच्या मम्मी आहेत, त्या पकोडे बनवतात आतमध्ये, त्या लगेच पळाल्या. वहिनीच्या पोळ्या बघा किती मोठ्या आहेत.
आता करून दे जाऊन दे मोठ्या आपल्याला.
ते इकडं उंडाम्या करून दिलेला आहे. आणि ह्या मामीचा राडा वेगळाच आहे,
भारी पोळे.
त्याच्यामुळेच म्हणलं चुलीवरच बरं आहे, खायला पण एकदम टेस्टी. आणि असं ऊन पडलेलं आहे पण झाडाच्या सावलीमुळं आम्हाला मस्त सावली इथं.
बघ आता हे कसं झालं. काय झालं? दवाखान्यात आता मला जमलंच नाही. नाही ना मोडली पण.
तर गुड्डा गुड्डा ह्या पोळ्या आता आतमध्ये घेऊन जा, बाहेर आहे ना, नाही तर सुकून जातील त्या हव्या लागून लागून आहे ना.
चांगली दिसते ना गोल.
तर टोपलं आता उचलायच्या अगोदर पहिल्यांदा नाव घे आणि मग टोपलं उचलायचं आहे की नाही? आत्या पहिल्यांदा नाव घ्यायला लागतं ना.
हा, तसं मी उचलते.
हं. आणि तू तसं पण आम्ही लग्नात नावच नाही ऐकलेलं.
घेऊ का? घेऊ का?
हा घे नाव चल.
गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, निलेश रावांचं नाव घेते, अ, दिवटे परिवारांची सून.
हा, भारी भारी.
अरे वा वा, लय भारी नाव घेतलं.
कुठं ठेवू आता हे?
बरं.
आतमध्ये घरात ठेव.
किचन वरती तिथे.
घे ग मी ना एक नाव.
तुम्ही हे आपलं पुढचं.
तर गुड्डानी थोडी मागं जा.
ते गाड्या आहे म्हणून.
तर गुड्डानी अशी साडी घातलेली आहे आणि आता गुड्डाची जायची तयारी झालेली आहे. मस्त साडी आहे, तिकडच्याच लोकांनी घेतली आहे ना. उरक लवकर, उशीर झालाय. चल मीना, आपण चहा पिऊन येऊ तोपर्यंत. ही मीना माझी जाऊबाई बरं का, ही गावालाच असते, रोज रानात काम असतं का ग?
हा असते.
मग हे लावायचे असं कुंकवाचं येईल तुम्हाला आता,
सिंदूर का?
आई मी आता नाही आणला.
म्हणूनच म्हणते.
खाल खालती वरती व्हावा पोरींनो.
दादाची दिली नाही.
नंतर देवाला लाव, देवाला लाव. ते पांडुरी होते.
हिच्याकच दे, ते रुक्मिणीला दे, महालक्ष्मीला, दोघींना ला वाटलंच तर. पण देवाला म्हणा आजपासून सुरुवात करते संसाराची.
थांब पाच मिनिटं.
आला का?
ए बाबा थांब ना.
तू जेवून जा ना आता, बाद झालाय, जेवून जा.
आली.
सरळ पाका आपला कॅमेरामॅन झाला काय मामी? चप्पल कुठे मग ती दिली ना? नाही मला चप्पल नाही बाबा.
हेच घालायचं थोडं. कुठे गेली मावशी?
येतोय मांडीवर घ्यायचं बरं का.
मांडीव नको खाली मांडीव
ए बाई
नाही, मांडीव नाही, साईडला धर फक्त ती आमटी डबा असा पडला नाही तर.
घेऊ. त्याला पॅक केला का? पॅक केलं.
काल आमटी दिली ते द्यायचं ना, काय म्हणतात ते?
हा ते देत असते काय.
काय द्यायचं? मसाला.
हा
मी म्हणलं तिथे गेलो बातमी दिला ना.
येतात काय काय लांबच्या ठिकाणी असलं ना
हा
मसाला.
खोबरं ते न आपलं मसाल्याच्या पुड्या बिड्या.
हा नाही वाटून असा दोचका दिला असता तरी तिथे गेले उकळावला असता.
हा तेच ना.
मग काय
चल ये गं, चल चल बाई, पोरांना यायला होईल मोका टाईम.
काय चालले काय माहिती त्यांचं. किती वाजले?
तिथं जेवण केलं यांना.
मटण केलं त्यांनी.
हम्म म्हणा बोकड ते बोकडच असलं तर नका देऊ म्हणा आम्हाला.
बोकड काम.
चला.
तो घेतलं ना व्यवस्थित होय गं?
हा आत्या.
इच इच तो घेतला ना कुठे सगळं करायला नाही.
बुद्धीचं बुद्धीचं
तुला तरी काय लागत आहे, दोन साड्या असल्या घालायला.
नाही तर घेऊन जाते ना बाई.
केलंय ना. हा होय गं?
विसरल्यावर घेऊन या मामी. केलंय
मामी कडी लावून या ना त्याला मग.
हा कशाला कडी?
कडी लाव.
नको राहू दे, आहेत ना हे ती माग कुत्री नाही.
ती चालली आता कडी लावायची.
हा?
राहू दे त्यांची.
मामी यायची ना वाटतं कधी
नाही येणार आहे मामी. मामी रिटर्न येणार आहे ना?
मग ती शिरूरची लोक आहेत ना.
मग मामी बसले असतील ना? हा?
अहो, बसायला काय ती ते गाडी. गुड्डा बाय कर राजाला, बाय कर. ए राजाला दाखवू ना. राजा जाऊ का? टाटा. चला पुढं बस ना.
मामा कुठे?
मामा आहेत नाही का?
त्या जनावरांना खाणं नाही, काय नाही.
अयो, मामा पण गेलेले आहेत नाही का?
रे मामा
येते ना. बस याकडं नाही नाही.
जाऊ का मीना? जाऊ का मीना? वहिनी जाऊ का?
हा जा ना, नाही तर या.
आणि हे मामा चाललेत नवरीला सोडवायला
जेवण बघाय
वागुंडे.
वाघुंड्याला. गुड्डा हॅपी जर्नी.
कुटी करून ठेवलेली टाकाय.
वाजले.
रविवार पोत राय, मग रविवारी येईन मी, मग येऊ आपण.
तो राहू बाई.
र- काय आता इथं काम तर गोट
मग काम रोपाचं गव्हाचं कसं आहे?
गोट गोट घेतो लावून आता उद्या परवा आणि मग.
जाऊ दे आता, ते म्हणत्यात राहत राहत त्या.